ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तकडे आत्महत्या प्रकरण, दुसरा सावकार कर्नाटक राज्यातून जेरबंद. शेडशाळ येथील शेतकरी भालचंद्र तकडे यांच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या सावकार चंद्रकांत धनपाल जगताप याला पोलिसांनी कर्नाटकातून जेरबंद केलं. त्याला आज येथील न्यायालयात उभं केलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
शेडशाळ येथील शेतकरी भालचंद्र तकडे यांना शेडशाळ व कवठेगुलंद येथील पाच सावकारांनी व्याजाने दिलेल्या पैशासाठी तगादा लावल्याने भालचंद्र तकडे यांनी सावकाराच्या त्रासाला कंटाळून आपल्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये अँगलला गळफास लावून घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी पाच संशयित आरोपींपैकी रविकांत जगताप याला पोलिसांनी अटक केली होती. उर्वरित सावकारांच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना झाली होती. रविवारी रात्रीच्या सुमारास कुरुंदवाड पोलिसांनी कर्नाटक राज्यातून चंद्रकांत धनपाल जगताप याला जेरबंद केलं. सोमवारी दुपारी त्यांना येथील न्यायालयात उभं केलं असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. उर्वरित सावकारांच्या शोधासाठी कुरुंदवाड पोलिसांची पथके रवाना झाली असून लवकरच त्यांना जेरबंद करण्यात येणार असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.